निखिल भाऊ या इकडे.
हम्म. कुठं?
काय बिळात आहे. थांबा थांबा. आणि बरणी एक आण, बरणी बरणी
ए बरणीच बघ ना मम्मी.
बरणी देतो मी तुम्हाला.
ती नाही. थांब
लाव.
पुढे लावू दे. एवढं का थरथर राहिले? ते कापड वर करा. दिसते का पाटण?
जो एरिया आहे तो वडगाव अ, सिंहगड कॉलेज कॅम्पसच्या बॅक साईडचा एरिया आहे आणि ह्या ठिकाणी ते वर्कर काम करतात आणि अशा ठिकाणी एक विषारी जातीचा साप आलेला आहे आणि खूप मेहनतीनं पूर्ण खोदून काढल्यानंतर आपल्याला रसेल वायपर जातीचा हा साप दिसलाय. तर त्याला आपण पहिले व्यवस्थितपणे माहिती बाहेर काढू, मग त्याची माहिती देऊ.
मी तेच बघून पळालो.
व्हिडिओ चालू आहे ना?
हम्म.
क्लोजअप घे भाऊ, काय विषय नाही.
बरणी बरणी.
क्लोजअप घे भाऊ.
हम्म.
आपल्या आशिया खंडातला सर्वात विषारी जातीचा साप आहे. मराठीमध्ये ghonas, इंग्लिशमध्ये रसेल वायपर. ह्याची ओळख म्हणजे की की आजगरासारखा दिसतो आणि काही जण आजगर आहे म्हणून त्याला पकडायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये बाईट होते. हेड त्रिकोणी टाईपचा असतं आणि त्याच्या डोक्यापासून ते शिपटीपर्यंत गोल गोल आकाराची चैन ही या सापाची ओळख आहे. जाडजूड असतो आणि इन केस अशा सापाची जर बाईट झाली तर कुणीही जादू टोना, तंत्र मंत्र, झाड फूक ह्याच्या ह्याच्यामध्ये विषय नाही, गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जायचं. विषारी आहे.